लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार सदाशिव लोखंडे हे मतदारसंघात दौरे करून भेटीगाठी घेत आहेत. या दौऱ्यांच्या चालता संगमनेर तालुक्यातील मतदारांच्या भेट घेताना संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेल्या संगमनेर तालुक्यातील समनापूर येथील अन्सार चाचा यांचा नसीब वडापाव खाण्याचा मोह खासदार सदाशिव लोखंडे यांना आवरला नाही आणि खासदार लोखंडे यांचा ताफा थेट अन्सार चाचा यांच्या दुकानावर जाऊन धडकला. यावेळी अन्सार चाचा यांनी खासदार लोखंडे यांचं स्वागत करून आपल्या अनोख्या शैलीत पहिली खाता अन मग नेता, नेत्यासमोर खाता आणि नेता असा डायलॉग मारल्यानंतर खासदार लोखंडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी वडापाव खाण्याचा आनंद लुटला. यावेळी अन्सार चाचांनी पुन्हा नवीन डायलॉगला जन्म देत आमच्याकडे जे वडे खाता ते शंभर टक्के निवडूनच येतं असं म्हणत खासदार लोखंडे यांना शुभेच्छा दिल्या.
सर आहेत, हे खासदार आहेत दिल्लीत, तर यांचं स्वागत करतो मी माझ्या दुकानवर आणि त्यांना आपण विचारू, सर खाता का नेता?
पुन्हा शुभेच्छा देतो पुन्हा.
काही थंड पाणी पिता
निवडणुकीसाठी शुभेच्छा.
आणि माझ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा त्यांना. हा, असं बोला, आमच्याकडे जे वडे खाता ते शंभर टक्के निवडूनच येतात.
ते पुन्हा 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 निवडून येतात.
उद्यापासून सगळ्या महाराष्ट्रातले उमेदवार आहेत.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Ahmednagar.